नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या शुभ हस्ते येवल्यातील नवीन पोलीस स्टेशनच्या इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी नाशिक जिल्हा पोलीस प्रमुख विक्रम देशमाने हे देखील उपस्थित होते. येवला शहराचा विस्तार झाल्यानंतर येवला शहर पोलीस स्टेशनची इमारत ही बऱ्याच दिवसांपासून जुनी होती. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी पाठपुरावा करून भव्यदिव्य असं नवीन पोलीस स्टेशनची इमारत उभी केली आहे. यामुळे नवीन सुविधा पोलिसांनी द्याव्या असं आवाहन देखील भुजबळांनी केलं. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. आपल्या हस्ते नवीन इमारतीचं लोकार्पण झालेलं आहे, काय सांगा?
नाही, इथे जे आहे पूर्वी तालुक्याचं पोलीस स्टेशन होतं, त्याचबरोबर तहसील कार्यालय वगैरे अनेक गोष्टी इकडे होत्या ह्या जागेमध्ये. परंतु येवल्यामध्ये आपण पहिल्यांदाच एक नवीन मॉडेल निर्माण केलं आणि 17 एकरमध्ये त्या सगळे तहसील कार्यालय, त्याच्यानंतर वेगवेगळे जे आहेत, मग कृषी अधिकारी असेल, PWD, अमुक तमुक सगळे सगळे ते सगळे आपण एकत्र नेले तिकडे एका ठिकाणी. त्याबरोबर इथं पोलीस स्टेशनसुद्धा आपण त्या ठिकाणी निर्माण केलं. तेव्हापासून ही जागा जी आहे ती रिकामी होती. काही ठिकाणी त्याच्यावर अतिक्रमणसुद्धा व्हायला सुरुवात झाली होती. मग इथं आपण काही गोष्टी सुरू केलेल्या आहेत. त्यातलं हे महत्त्वाचं आहे की इथे आपण शहर पोलीस स्टेशन जे गावामध्ये आहे, आहे फार जुनं, परंतु तुलनात्मक दृष्टीनं ते जरा छोटं आहे. म्हणून हे जवळजवळ 4-5 कोटी रुपये खर्च करून आपण इथे हे शहर पोलीस स्टेशन बनवलं आहे. पाठीमागे पण खूप मोठी जागा आहे, 1 एकरचं परेड ग्राउंड त्याला आहे. काही अजून त्याच्यावर खर्च करणं बाकी आहे, तो आम्ही जरूर करणार आपण. परंतु त्याचबरोबर जे लोकांचा काही एक संभ्रम आहे की आम्हाला तिकडून मग आता इकडे यावं लागणार. आता मी SPना सुद्धा सांगितलं की काही अधिकारी तिकडे बसतील, काही अधिकारी इकडे बसतील आणि दोन्ही पोलीस स्टेशन जे आहेत ते एकत्रित चालतील आणि कुठेही जे आहे वादविवाद होणार नाही याची काळजी जी आहे पोलीस अधिकारी घेतील, हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या इथले जे DYSP आहे त्यांना सुद्धा ते मनमाडला बसतात, काही दिवस तिकडे बसतील, काही दिवस इथे बसतील, त्या दृष्टीने सुद्धा आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. अधिक अधिकारी आम्हाला पाहिजे हवे आहेत, ती सुद्धा विनंती त्यांना केलेली आहे. आणि वारंवार शहरामध्ये काही जे आहे नको ते इलिगल धंदे वगैरे असतात, अवैध धंदे, त्यांना आळा घालण्यासाठी प्रयत्न आणखी करायला पाहिजे. त्यासाठी अधिक मनुष्यबळाची सुद्धा गरज आहे.
त्यामध्ये सुद्धा मी SP साहेबांना सांगितलं, लक्ष घाला, काय अडचण असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यामध्ये मदत करू. एकूण अतिशय चांगलं पोलीस स्टेशन, भव्य पोलीस स्टेशन जे आहे उभं राहिलेलं आहे. त्याबद्दल जे खरं म्हणजे PWD आणि शासनाचं अभिनंदन करायला पाहिजे. सगळ्यांच्या मेहनतीने हे निर्माण झालेलं आहे आणि आता आणखी लासलगावला सुद्धा अशाच प्रकारची एक इमारत उभी राहिली, तिचं सुद्धा उद्घाटन.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.